रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मुंबई महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 143 महाराष्ट्र नगर चिता कॅम्प परिसरातील नागरिकांनी वर्षानुवर्षांच्या नागरी समस्यांचा पाढा वाचला. सांडपाणी तुंबणे, मलवाहिनी जलवाहिनीचा अभाव, रुग्णालय, क्रीडांगण, उद्यान, शाळा, महाविद्यालय नसल्याने नागरिकांना प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. मुलांना शिक्षणासाठी वाशीचा आधार घ्यावा लागत आहे. आतापर्यंत नगरसेवक, आमदार, खासदार निवडून दिले, मात्र प्रश्न सुटले नाहीत, अशी तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. त्यामुळे यावेळी कोणत्याही पक्षाच्या आश्वासनावर नव्हे तर मतदारांनीच निवडलेल्या आपल्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने महापालिकेत पाठवण्याचा ठाम निर्धार नागरिकांनी केला आहे.
नमस्कार, मी प्रकाश भाऊ कचरे. माझा जन्म या महाराष्ट्र नगरमध्ये झालेला आहे आणि आत्ता स्थानिक नगरसेवकाची निवडणूक होत आहे. त्यासाठी बरेचसे उमेदवार रिंगणात आहेत, पण असा एक उमेदवार आहे जो आमच्या ओळखीचा आहे आणि ज्यांनी महाराष्ट्रनगरची जडणघडण होताना बघितलेली आहे. महाराष्ट्रनगर वसायच्या अगोदर ते येऊन इथं राहिलेत. प्रत्येक गल्लीतली समस्या काय आहे, गटर कुठे ओपन होतं, कुठे तुंबतं, या सगळ्या समस्या त्यांनी फिरून बघितलेल्या आहेत. आता निवडणूक आल्याच्या नंतर बरेचसे उमेदवार उभे राहिले, पण आम्ही अपक्ष म्हणून उभे राहिलेले दाजी बालगुडे, केशरताई बालगुडे यांची निशाणी शिट्टी आहे. त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहोत आणि हा आम्ही दिलेला उमेदवार आहे आणि यांना दिलेलं मत हे आम्हाला नक्कीच असं वाटतं की हे बऱ्याचशा लोकांना डाऊट असेल की आपण अपक्ष कसा निवडून द्यायचा, पण आम्हाला असं वाटतं की यांना दिलेलं मत हे बाळासाहेबांनाच जाणार आहे, कारण त्यांच्या प्रचारात आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला बाळासाहेबांचा फोटो दिसतो आणि आमचं मत हे बाळासाहेब ठाकरेंना म्हणजेच केशरताई सदाशिव बालगुडे यांना गेलेलं मत हे बाळासाहेब ठाकरेंना जाईल याचा आम्हाला विश्वास आहे.
निश्चितच अत्यंत तळमळीनं सांगितलेली एक समस्या आहे. प्रत्येकाने मांडलेली समस्याच आहे, पण यांनी वेगळी समस्या मांडली. खरंच छान अभिमान वाटतो आणि असे नेतृत्व.
एक थोड्या दिवसापूर्वीचाच एक अनुभव आहे. आमच्या दारात गटर तुंबलं होतं आणि ते आम्ही जे
अर्जुन
जे स्थानिक आमदार आहेत, आमच्या आमदार महोदयांशी आम्ही पत्रव्यवहार केला, पण वारंवार पत्रव्यवहार करून देखील त्यांनी याची दखल घेतली नाही.
आमदार
ते शेवटी काम आम्हाला स्वखर्चातून करावं लागलं. पण त्याच ठिकाणी जर दाजी बालगुडे हे आमचे नगरसेवक असते की गेले कित्येक वर्ष या नगरसेवक पदाची निवडणूक न झाल्यामुळं आम्हाला नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं आहे.
आमचे काम झालं.
पण आता आम्हाला ती संधी आलेली आहे. दाजी बालगुडेंचा थोड्या दिवसांपूर्वीचा अनुभव सांगतो की आम्हाला गटर तुंबण्यामुळं बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागत होतं. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो, अनेक जणांशी संपर्क साधत होतो, पण कोणी म्हणावं तितकी दखल घेत नव्हतं. शेवटी दाजी बालगुडेंपर्यंत ही माहिती गेली आणि त्यांनी BMCचे जे कर्मचारी असतात त्यांना साफसफाई करता ते स्वतः त्यांच्यासोबत उभे राहिले आणि त्या कर्मचाऱ्यांनाही माहीत नव्हतं की गटर कुठे तुंबतं. यांनी तो स्पॉट दाखवला, बोलले या या ठिकाणी जा, हा डाफा खोला, तिथं पाईप असतील, तिथं घाण तुंबलेली असेल, ती घाण साफ करा, गटर सगळं निघून जाईल. आणि म्हणूनच आम्हाला असा उमेदवार पाहिजे ज्याला आमच्या नगरातल्या प्रत्येक ठिकाणाची समस्या, नुसती समस्या नाही तर ती समस्या सोडवायची कशी याची माहिती असली पाहिजे. त्यामुळे आम्ही असा आम्ही उमेदवार दिलेला आहे. दरवेळेस आम्हाला पक्ष उमेदवार देतो आणि आम्ही पक्षाच्या नावाखाली मतदान करत आलो, पण यावेळेस आम्ही स्वतः जनतेने दिलेला उमेदवार आहे, आम्ही दिलेला उमेदवार आहे, आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहोत.
भाऊ कचरे, लहानाचा मोठा मी याच नगरामध्ये झालो आहे आणि जेव्हा मी लहानाचा मोठा होत असताना अतिशय जवळून दाजी बालगुडे यांचा मी प्रवास पाहिला आहे. लहानपणापासून बघितलं. मी नक्कीच म्हणेल की सगळेजण म्हणतात सुखदुःखात हा माणूस सगळे उभा असतात, पण मी नक्कीच म्हणेल की दाजी बालगुडे हे सुखात कमी आणि माणसांच्या दुःखात जास्त उभे राहिलेले आहेत. त्यामुळे आम्ही स्थानिक उमेदवार म्हणून केशर सदाशिव बालगुडे यांना उमेदवारी आम्ही स्वतःहून जाहीर केली. त्यांनी स्वतःहून ते उभे नाही राहिलेले, आम्ही स्वतःहून लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही उभे राहा, आम्ही संपूर्ण आमचा पाठिंबा तुम्हाला देऊ आणि येणाऱ्या 16 तारखेला नक्कीच आम्ही आमचा शिट्टीचं बटन दाबून, 15 तारखेला शिट्टीचं बटन दाबून 16 तारखेला नक्कीच आम्ही विजयाचा गुलाल उधळू आणि सर्व महाराष्ट्र नगरभर आम्ही विजयी यात्रा काढू, याची नक्कीच सर्वांनी दखल घ्यावी.
मी दीपाली पाटील, महाराष्ट्र नगर मानखुर्दमध्ये राहते. आज आमचे नवीन उमेदवार केशर सदाशिव बालगुडे या आज नवीन उमेदवार म्हणून उभे आहेत. तसेच यांचे मिस्टर सदाशिव बालगुडे हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते असे महाराष्ट्र नगरचे आहेत आणि आज आम्ही पहिलं पाऊल उचलले या राजकारण क्षेत्रात. केशर सदाशिव बालगुडे या ताईंना आम्ही आमच्या समस्या सोडवण्यासाठी उभं केलेलं आहे. या महाराष्ट्र नगरमध्ये लहान मुलांसाठी शाळेच्या सुविधा अनेक उमेदवार निवडून आले गेले, पण ह्या महाराष्ट्र नगरमध्ये ज्या गरजेच्या सुविधा आहेत त्या उपलब्ध झाल्या नाही आजवर. तर यासाठी आमचे धडाडीचे कार्यकर्ते नेतृत्व महाराष्ट्र नगरचे सदाशिव बालगुडे आहेत. यांच्या ताई केशर सदाशिव बालगुडे यांना सर्वांनी सहकार्य करावं आमचंही आहे. आम्ही जे पहिलं पाऊल उचलले या पावलामागे सर्वांनी सहकार्य करावं ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. तसंच या ताई ज्या आहेत त्या
अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी समस्या मांडलेली आहे.
आणि या ताईंची निशाणी आहे शिट्टी. तर शिट्टी जशी वाजते तशा या महाराष्ट्र नगराचा विकास व्हावा अशी सगळ्यांनी अपेक्षा ठेवावी आणि या शिट्टी चिन्हाला भरपूर मतांनी विजयी करावं आणि सर्वांचा विकास एक पाऊल पुढं, तसंच या एका पावला मागे 100 पावले तुमची उभी राहावी.
नमस्कार, मी महेंद्र चव्हाण. गेल्या 15 वर्षापासून महाराष्ट्र नगरमध्ये राहतोय. परंतु महाराष्ट्र नगरची परिस्थिती काय आहे सर्वांना माहिती आहे. एकच उमेदवार महाराष्ट्र नगरमध्ये काम करतोय. आपल्या महाराष्ट्र नगरमध्ये शाळेची सुविधा नाही आहे, आरोग्य नाही आहे. आपल्या महाराष्ट्र नगरमधली मुलं वाशीसारख्या ठिकाणी शाळेत जातात. पावसामध्ये बस असते, रिक्षा असतात. पालक काय करतात, मुलांना वाशीला येऊन सोडतात. परंतु जर आपला उमेदवार त्या महाराष्ट्र नगरमधला नसून बाहेरचा आहे आणि आज आपल्या महाराष्ट्र नगरला एक वैभव असं लाभले आहे की आपले केशरताई जे आहेत, आपले वालगुडे मॅडम, त्या महाराष्ट्र नगरच्या एक स्थानिक आहेत. आणि माझं वैयक्तिक असं मत आहे की त्यांना प्रत्येकाने भरभरून मतांनी निवडून आणावं ही माझी अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या 15 तारखेला सर्वांनी न चुकता प्रत्येकानं कोणत्याही वेळ न दवडता त्यांना शिट्टीच्या चिन्हावरती यांना निवडून आणावं ही अपेक्षा. महाराष्ट्र नगरचा विकास करायचा असेल तर आपल्याकडे एकच पर्याय आहे, केशरताई वालगुडे मॅडम.
दिसतंय.
नमस्कार, माझं नाव ओंकार दामगुडे.
तुला दिसतंय तुम्ही.
माझा जन्म इथलाच आहे. जवळजवळ आज 25 वर्ष झाले महाराष्ट्र नगरमध्ये राहतोय. मी जास्त काही बोलणार नाही विकासावरती याच्यावरती. मी माझ्या घरातलं उदाहरण देईन. काही दिवसापूर्वी माझ्या बहिणीला मलेरिया झाला. आपल्या महाराष्ट्र नगरमध्ये कुठेही दवाखान्याची सोय नाही आहे की जिथे आपण रात्री अपरात्री कोणाला काही झालं तर तिथे जाऊन त्यांना ॲडमिट करू किंवा काही. आपल्याला पर्याय एकच आहे, शताब्दी रुग्णालय. तिथे गेलो तर खाटा अवेलेबल नाही आहेत किंवा हे नाही आहेत. म्हणजे रात्री अपरात्री जर एखाद्याला काही जर त्रास झाला त्याला एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे शताब्दी रुग्णालय. आणि तिथे जाऊन जर तुम्हाला खाटा मिळत नसतील किंवा काय होत नसेल, तो रुग्ण जर दगावला किंवा काय झाला त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? त्यावेळेस दाजी होते, दाजींना एक कॉल गेला. दाजींनी कोणत्याही क्षणाचा विलंब न करता रात्रीच्या 3 वाजता तिथे आले आणि त्यांनी त्यांच्याशी जो काही डिस्कशन आहे ते केलं आणि त्यावेळेस रात्रीच्या 3 वाजता आम्हाला तिथे खाट अवेलेबल झाली. म्हणजे जर तुमच्या इथे रुग्णालय असून पण त्याचा काही उपयोग नाहीये, तुम्हाला शताब्दीमध्ये जावं लागतंय आणि तिथेही तुम्हाला जर खाटा अवेलेबल नसतील, ही तुमच्या ह्या प्रभागाची अवस्था आहे. तर विचार करायला पाहिजे लोकांनी की तुम्हाला जर बेसिक जर सुविधा भेटत नसतील तर तुमचा फायदा नाहीये. 9 वर्ष झाले आपण इथे एकच उमेदवार आहे आपला. 9 वर्षापासून काय मग केलं तुम्ही? मग एकच आहे की ह्यावरून समजतं, रात्रीच्या 3 वाजता जर तो माणूस येऊ शकतो तर तुमच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला 24 तास बोलला तरी तो माणूस तुम्हाला अवेलेबल राहील. तर तुम्ही विचार केला पाहिजे की काय करायचंय आणि काय नाही. मी माझं मत तर 100% जे आपल्या केसर बालगुडे त्यांना देणार आहे. तर हे जे माझ्याकडून, बाकी काय नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.